चला, मी कॅम्प ठिकाणी जळगाव आपलं स्वागत करत आहे. महाराष्ट्रातील तरुण, सुशिक्षित व कुशल वाहन चालकास जर्मनीमध्ये रोजगाराची संधी आलेली. या या सर्व या सर्व अटी आहेत पूर्ण. या अटीमध्ये त्याच्यानंतर हा क्यू आर कोड आहे. हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर इथं तुम्हाला अर्ज मिळेल. तो अर्ज त्या वे- अ, चालकाने भरायचा आहे आणि त्याच्यानंतर तो सिलेक्शन झाल्यानंतर त्याचा आपण इथं जर्मन भाषेचं प्रशिक्षण इथं घेणार आहे आपण. आणि अधिक माहिती जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्या आमच्या इथं जळगाव आर टी ओमध्ये जळगाव आर टी ओमध्ये एक मदत कक्ष आम्ही तयार केलेला आहे. तिथं जाऊन माहिती अ, आपण घेऊ शकता. रोजगाराची चांगली संधी आलेली आहे. मी प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ जळगाव यांच्यातर्फे आवाहन करतो, या रोजगाराचा फायदा तरुण, सुशिक्षित व कुशल वाहन चालकांनी घ्यावा. जय हिंद. चौधरी.
जळगाव आर टी ओ.
जळगाव मो- मोटर वाहन निरीक्षक, जळगाव आर टी ओ.